Hello everyone, welcome all to SPARK 2024. Okay, आज का लेक्चर हमारा इंटरॅक्टिव्ह सेशन रहेगा, ठीक है. मराठीमध्ये बोलते. आजचं लेक्चर आपलं इंटरॅक्टिव्ह सेशन राहील. <clears throat> याच्यामध्ये SPARK 2024 मध्ये आपण काय घेणार आहोत याच्याविषयी आपण इंट्रोडक्शन घेऊयात, बेसिक माहिती घेऊया. याच्यामध्ये लक्षात घ्या, आपण याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी घेणार आहोत. आता जर तुम्ही UPSC आणि MPSC जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, आयोगाने जो चेंज केलेला आहे, तर त्याचा विचार केला तर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला Answer Writing हा जो पार्ट आहे तो खूप जास्त महत्त्वाचा राहतो, बरोबर आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आता बरेचसे असे विद्यार्थी तुम्हाला पाहायला मिळतील की त्यांच्या मनामध्ये अजूनही आन्सर रायटिंगची भीती आहे. पेन आणि पेपर हातात घेण्यापासून त्यांची सुरुवात आहे अगदीच. तर त्याच्यातून काय होतं की म्हणजे समजा कोणतीही नवीन गोष्ट असेल, आपल्याला ती फेस करायची असेल तर आपल्या मनामध्ये पहिलं फिअर ऑफ एन्झायटी येतं, राईट. आणि बरेचसे असे विद्यार्थी आहेत की मग MPSC सोडून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होतोय हे लक्षात घेता मग MPSC सोडून ते कंबाईन किंवा इतर एक्झामकडे वळताना दिसतात, बरोबर आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून मुलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत आन्सर रायटिंगला कन्सिडर करता या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन आपण SPARK 2025 सुरू केलेला आहे. तर सध्याचं आपलं जे काही बॅचेस सुरू होत आहेत तर SPARK 2024 आपण त्याला म्हणतोय, ठीक आहे. लक्षात घ्या याच्यामध्ये काय असणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण काय करणार आहोत की याच्यामध्ये GS चे 4 सब्जेक्ट कव्हर करणार आहोत, GS 1, 2, 3 and 4. 4 जसं की आपल्याला इथिक्स आहे आणि तुम्हाला ओव्हरऑल सर्व माहीतच असेल की GS 1 to GS 4 पर्यंत कोणकोणत्या सब्जेक्टना त्याच्यामध्ये कव्हर अप केलेला आहे, बरोबर. तर या GS चे 4 सब्जेक्टना आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. प्लस आपण काय करणार आहोत की प्रत्येक आठवड्याच्या एक दिवशी म्हणजे सुरुवातीला म्हणजेच मंडेला आपण काय करणार आहोत की तुम्हाला 6 क्वेश्चन्स देणार आहोत. आता हे जे 6 क्वेश्चन्स आहेत ते प्रत्येक GS मध्ये जे काही सब्जेक्ट आहेत तर त्या प्रत्येक सब्जेक्टला त्याच्यामध्ये टचअप केलं जाईल, प्रत्येक सब्जेक्टला कव्हर अप केलं जाईल. सो अशा पद्धतीने आपण काय करतोय, आठवड्यातून तुम्हाला 6 क्वेश्चन्स देतोय. आणि हे 6 क्वेश्चन्स तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला ज्या पद्धतीनेही जसाही वेळ मिळतो तर त्या पद्धतीने तुम्ही काय करायचे आहेत की सॅटरडे किंवा संडेला ते आन्सर्स लिहून पाठवायचे आहेत. ते आन्सर्स तुम्हाला चेक करून दिले जातील. वैभव सर सुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर मी आणि वैभव सर आपण काय करणार आहोत की तुमचे जे काही आन्सर लिहिलेले आहेत त्याचं इव्हॅल्युएशन केलं जाईल, चेक करून दिले जातील, ठीक आहे. सो आणि हे जे काही आन्सर चेक करून दिलेलं आहे तर त्याच्यावरती आपण सॅटरडे किंवा संडे इव्हिनिंगला आपण काय करणार आहोत, एक डिस्कशन ठेवणार आहोत.
तुम्हाला कशा पद्धतीने आन्सर लिहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये काय चेंजेसची गरज आहे. सो A to Z तुमची तयारी आपण काय करणार आहोत, या 100 दिवसामध्ये तयारी करून घेणार आहोत. ओव्हरऑल लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्याला हातामध्ये पेन आणि पेपर घेण्यापासूनची भीती आहे तर तो विद्यार्थी 100व्या दिवशी खूप चांगल्या पद्धतीचा आन्सर लिहू शकेल याची हमी किंवा याची शाश्वती आपण या प्रोग्राम मधून देतोय. सो जर तुम्ही प्रोग्राम जॉईन करत आहात तर नक्कीच आम्ही तुमचं आन्सर रायटिंगची भीती दूर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. सो दुसरी गोष्ट, या प्रोग्रामचा पार्ट काय असणार आहे की आपण याच्यामध्ये वन ऑन वन मेंटॉरशिप करणार आहोत. जर तुम्ही मोठ्या क्लासेसचा विचार केला तर बऱ्याच वेळा काय होतं की स्टुडंट खूप जास्त असतात आणि जे टीचर असतात की त्यांना ॲक्सेस मिळत नाही, म्हणजे मुलांना टीचरांचा ॲक्सेस मिळत नाही, मग बऱ्याच वेळा दुर्लक्ष होतं किंवा तुम्ही टीचरांना प्रत्यक्ष जाऊन तुमच्या शंका नाही विचारू शकत. सो अशा वेळेस आपण काय करतोय की एक पर्सनल मेंटॉरशिप सुद्धा या प्रोग्रामद्वारे देतोय. तर त्याच्यामध्ये तुम्ही आन्सर रायटिंग विषयी क्वेश्चन तर विचारू शकतात, मात्र त्याच्या व्यतिरिक्त अभ्यासाशी रिलेटेड काहीही प्रश्न तुमचे असतील तर ते इथे डाऊट्स तुमचे क्लिअर केले जातील आणि याची शाश्वती आम्ही देतोय. दुसरी गोष्ट, यालाच आपण काय म्हणतोय की पर्सनल मेंटॉरशिप किंवा वन ऑन वन मेंटॉरशिप म्हणतोय. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की आपण काय करतोय, 100 दिवसांचा हा प्रोग्राम ठेवलेला आहे. म्हणजे आपली जी बॅच होते, ऍक्च्युअल बॅच जी होती सुरू होते ती 10 तारखेपासून सुरू होते. जे लोक प्रोग्राम जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी आपण एक वेगळा प्रायव्हेट ग्रुप सुरू करतोय. तर त्या प्रायव्हेट ग्रुपवरती आन्सर रायटिंगशी रिलेटेड जे काही कॉन्टेंट आहे तर ते तिथे शेअर केलं जाईल आणि ते कॉन्टेंट तुम्हाला इतर ठिकाणी कुठेही शेअर करता येणार नाही, म्हणजे जे काही आहे ते तुम्हाला तिथेच मिळेल म्हणजे. ठीक आहे. आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू की तुम्हाला कशा पद्धतीने बेस्ट ऑफ बेस्ट कॉन्टेंट देता येईल. ठीक आहे. सो प्रायव्हेट ग्रुप सुरू करतोय आपण, जे लोक ऍडमिशन घेतील त्यांच्यासाठी तिथे तुम्ही तो जॉईन करू शकता. आणि आपण 10 तारखेपासून ऍक्च्युअल आपली बॅच सुरू करतोय. सो 10 तारखेपासून सुरू केलं आपण तर तो डे 1 असेल आणि डे 1 पासून डे 100 म्हणजे 100 दिवसांचा हा आपला तब्बल प्रोग्राम राहील. आणि डे 1 पासून डे 100 पर्यंत आपण काय करणार आहोत, जितके सर्व तुम्हाला क्वेश्चन दिले जातील त्या सर्व प्रश्नांना तुम्हाला डे 1 पासून किती मार्क्स मिळाले, तर हे तुम्ही काय करायचं आहे की तुमच्याकडे एक तुम्ही पेपर घ्यायचा आहे, त्याच्यात कॉलम बनवायचे आहेत, एका साईडला तुम्ही डेट टाकायचे, मध्ये क्वेश्चनचं नाव लिहायचंय, सेकंड तिथे तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे सुद्धा एक याचा एक कॉलम असणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकाल की डे 1 पासून डे 100 पर्यंत तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत, इम्प्रूव्हमेंट कशा पद्धतीने होते याचं सुद्धा आपण इव्हॅल्युएशन करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे की आता 2025 मध्ये आयोगाने डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न केलेला आहे, बरोबर. तर त्याच अनुषंगाने जर तुम्ही सप्टेंबर टू डिसेंबर हा पिरियड जर कन्सिडर केला तर हा पिरियड अगदीच म्हणजे तुम्ही मेन्सची तयारी करण्याचा आहे, मुख्य परीक्षेची तयारी करण्याचा आहे. मग अशा वेळेस बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे आपल्या घरून असेल, ठीक आहे, तर आपल्याला 1 किंवा 2 वर्ष मॅक्सिमम अभ्यासाला करायला मिळतात किंवा एक्झामचं प्रिपरेशन करायला मिळतात, बरोबर. तर मग अशा वेळेस रेफरन्स बुक खूप सारे असतात, NCERTs असतात, मग त्याच्यामध्ये हे आन्सर रायटिंगचा पार्ट आहे. तर मग या सर्व गोष्टी करत असताना म्हणजे की तुम्ही आन्सर रायटिंग हा पार्ट जो आहे तो साईडला राहून जातो. आपलं पूर्ण लक्ष कशावरती असतं की माझे बुक्स वाचून झाले पाहिजेत, नोट्स काढून झाले पाहिजेत, त्याच्यामध्ये क्लासेस सुद्धा असतात. सो या सर्व गोष्टींमध्ये तुमचा जो टाइम आहे तो डिवाइड होतो आणि मग जो आन्सर रायटिंग हा जो मेन पार्ट आहे जो तुम्ही खरंच केला पाहिजे तर याच्याकडे किंबहुना दुर्लक्ष होतं. तर हे दुर्लक्ष होऊ नये आणि यासाठी एक वेगळ्या अटेन्शनची गरज आहे, हा पण हेतू आहे आणि त्या दृष्टीने आपण हा प्रोग्राम सुरू करतोय, ठीक आहे. तो मला असं वाटतंय की तुमच्या लक्षात आलं असेल की आपला जो प्रोग्राम आहे तर त्याच्यामध्ये आपण काय काय घेतोय, कोणत्या कोणत्या गोष्टीची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला एक आन्सर रायटिंग विषयीची एक बेसिक इन्फॉर्मेशन देईल. म्हणजे तुम्ही बॅच किंवा आपला प्रोग्राम जॉईन करण्याआधी, म्हणजे कोणतंही आन्सर लिहिण्याआधी तुम्हाला कोणत्या बेसिक गोष्टींची माहिती असायला पाहिजे, तर याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देईन. आयोगाने MPSC आयोगाने पॅटर्न चेंज केलेला आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे आणि अगदीच आपल्याला माहिती आहे की 99% सिलेबस जो आहे तो त्यांनी अगदीच UPSC प्रमाणे केलेला आहे, बरोबर. म्हणजे GS चे 4 पेपर आणि त्याच्यामध्ये एक ऑप्शनल आहे, बरोबर. तर ऑप्शनल पेपर त्याच्यामध्ये 2 आहेत, पेपर 1 आणि पेपर 2, तर ते पेपर 8 आणि 9 मध्ये येतं, ठीक आहे. त्याचे 2 सेक्शन असतात, पेपर 8 आणि 9 ऑप्शनलचे राहतात, बरोबर. आणि GS चे 4 पेपर, तर याच्यामध्ये आपण 4 पेपर GS चे जे आहेत ते कव्हर अप करतोय, बरोबर. तर लक्षात घ्या, प्रत्येक पेपर जो आहे तो 250 मार्क्सचा आहे. समजा जर तुम्ही GS 1 घेतला तर GS 1 मध्ये आपल्याला माहिती आहे की जॉग्राफी आहे किंवा हिस्ट्री आहे, बरोबर. तर GS 1 चा जो पेपर आहे तो 250 मार्क्सचा आहे, बरोबर. तर पहिले question number 1 to question number 10, तर हे जे 10 पहिले क्वेश्चन आहेत तर ते 10 मार्क्सचे आहेत आणि पर क्वेश्चन जे वर्ड लिमिट आहे ते 150 वर्ड लिमिट आहे, बरोबर. जर तुम्ही क्वेश्चन नंबर 11 to 20 घेतलं तर हे जे लास्ट 10 क्वेश्चन आहेत ते 20 मार्क्स आहेत, पर क्वेश्चन 20 मार्क्स आहे आणि वर्ड लिमिट त्याचं 250 आहे. सो अशा पद्धतीने लक्षात घ्या की जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे त्याचं जे क्वेश्चन पेपर आहेत, प्रत्येक GS चे क्वेश्चन पेपर आहे तर त्याचा पॅटर्न आधी तुम्ही समजून घ्या. सर्वात पहिलं वर्ड लिमिट किती आहे, त्याच्यानुसार मग त्यांनी टाइम किती दिलेला आहे. आता प्रत्येक GS ला आपल्याला टाइम किती मिळतो? 3 तास मिळतो. 3 तास टाइम मिळतो, तर प्रत्येक क्वेश्चनला आपल्याला किती मिनिटामध्ये तो क्वेश्चन पूर्ण करायचा असतो? तर लक्षात घ्या, तब्बल 9 मिनिट मिळतात. मग याच्यातही लक्षात घ्या, जर आपण प्रत्येक प्रश्नाला 9 मिनिट दिले, म्हणजे प्रत्येक क्वेश्चन नंबर 1 to 20 9 minute दिले, तर 3 आवर्स कंप्लीट होतात, बरोबर. मात्र इथे तुम्ही हा फरक लक्षात घ्या की question number 1 to question number 10 हे 150 वर्ड्समध्ये लिहायचं आहे आणि क्वेश्चन नंबर 11 to 20 हे 250 वर्ड्समध्ये लिहायचं आहे. याचा अर्थ जे लास्ट 10 क्वेश्चन आहेत तिथे तुमचा टाइम खूप जास्त जाणार आहे. तर हे लक्षात घेता मग आपण टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, जे वर्ड्स लिमिट आहे तर त्या वर्ड्स लिमिटच्या अंडरमध्ये आपण टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, या सर्व गोष्टी आपण इथे घेणार आहोत. या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे. लक्षात घ्या, मी इथे समजते की अगदीच ज्या विद्यार्थ्याला Answer Writing करता येत नाही त्या विद्यार्थ्याचा माइंडसेट लक्षात घेऊन, अगदी बेसिक माइंडसेट लक्षात घेऊन आपण या प्रोग्रामची सुरुवात करतोय. आणि समजा एखाद्याला बिलकुलच आन्सर लिहिता येत नाही, त्याच्यासाठी वेगळा पर्सनल गायडन्स सुद्धा दिला जाईल, लक्षात घ्या. आता इथे आन्सर रायटिंगचं जे स्पीड आहे, हा जो पार्ट आहे मी जे आता बोलले, म्हणजे तुम्ही 9 मिनिटांमध्ये ते आन्सर कव्हर केलं पाहिजे, तर हा स्पीडचा पार्ट जो आहे तो शेवटी येतो, म्हणजे प्रोग्रामच्या शेवटी येतो. सुरुवातीला तुम्ही आन्सर कसं लिहायचं हे पहिलं शिकलं पाहिजे. आता आन्सर कसं लिहायचं त्याच्यासाठी सर्वात पहिली डिमांड आहे, तुम्ही क्वेश्चनची डिमांड समजून घ्या. पहिला क्वेश्चन तुम्ही अंडरस्टँड करा की त्याच्यामध्ये काय विचारलेलं आहे. आता मी तुम्हाला एक इथे क्वेश्चन वाचून दाखवेल, लक्षात घ्या. क्लायमेट चेंज वरती क्वेश्चन आहे. तर climate change is a global problem, full stop. How will India be affected by climate change? Question mark. पुढे ते विचारतात, how Himalaya and coastal state of India will be affected by climate change. आता हा जो क्वेश्चन आहे तर याच्यामध्ये बऱ्याच जणांना असं वाटेल, आता परत एकदा वाचून दाखवते, climate change is a global problem. ते म्हणतात की क्लायमेट चेंज, हवामान बदल हा एक जागतिक काय आहे, प्रॉब्लेम आहे, full stop. How will India be affected by climate change, म्हणजेच काय विचारतात ते की इंडियावरती म्हणजेच भारतावरती हवामान बदलाचा काय परिणाम होईल, अफेक्ट काय होईल, ठीक आहे, question mark. How Himalaya and coastal state of India will be affected by climate change, म्हणजेच ते परत अजून विचारतात की हिमालय आणि भारतीय किनारपट्टी एरिया जो आहे तर त्याच्यावरती हवामान बदलाचा कशा पद्धतीने परिणाम होईल, तर याच्याविषयी ते क्वेश्चन विचारतात. म्हणजे इथे काय लक्षात घ्या की फर्स्ट हाफ ऑफ क्वेश्चन जो आहे, म्हणजे फर्स्ट हाफ जो आहे क्वेश्चनचा, climate change is a global problem, तर बरेच स्टुडंट काय करतात की यालाच मेन क्वेश्चनचा पार्ट समजतात आणि याच्यावरतीच लिहायला लागतात. No, this is wrong.
तुम्ही याच्यावरती आन्सर लिहायचं नाहीये. क्लायमेट चेंज हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे याच्यावरती आन्सर लिहायचं नाहीये. जो सेकंड हाफ पार्ट आहे क्वेश्चनचा, तिथून ऍक्च्युअल क्वेश्चन सुरू होतो. म्हणजेच काय, how will India be affected by climate change, हा फर्स्ट हाफ असला पाहिजे आन्सरचा तुमच्या. Then how Himalayan coastal state of India will be affected by climate change, हा सेकंड हाफ पार्ट असला पाहिजे. ठीक आहे. सो लक्षात घ्या की क्वेश्चन जो विचारलेला आहे त्याची पहिली तुम्ही डिमांड लक्षात घ्या, काय क्वेश्चन विचारलेला आहे, त्याच्यातले जे काही कीवर्ड्स आहेत. आता या क्वेश्चनमध्ये कीवर्ड काय होता, क्लायमेट चेंज होता. So you should know about climate change, म्हणजे त्याचे बेसिक कॉन्सेप्ट काय आहे हे तरी ऍटलिस्ट तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सो पहिलं काय करायचं आहे की तुम्ही कीवर्ड समजून घ्यायचे आहे, ते अंडरस्टँड करायचे आहेत, क्वेश्चनची डिमांड समजून घ्यायची आहे, बरोबर. त्याच्यानंतर जो सेकंड पार्ट आहे तर त्याच्यामध्ये ओव्हरऑल आपण म्हणू शकतो की आन्सर रायटिंगमध्ये कॉन्टेंटचा पार्ट येतो. म्हणजे आता क्वेश्चन आहे, लिहायचं आहे आपल्याला त्याच्यावर आन्सर, तर तुमच्याकडे कॉन्टेंट तर असलं पाहिजे. आता हे जे काही कॉन्टेंट आहे तर त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी कव्हर अप झाल्या पाहिजे. तुम्ही एक्झाम्पल्स देऊ शकता, केस स्टडीज देऊ शकता, रिपोर्ट देऊ शकता, ठीक आहे. किंवा अशा पद्धतीने जे काय समजा अजून तुम्हाला इन्फॉर्मेशन देता येते तर अशा पद्धतीने ते कॉन्टेंट जे आहे ते कव्हर अप असलं पाहिजे. थर्ड पार्ट येतो स्ट्रक्चरचा. आता एक्झॅक्ट जो क्वेश्चन आहे, जो क्वेश्चन तुम्ही अंडरस्टँड केलेला आहे तर त्याला एक्झॅक्टली तुम्ही कशा पद्धतीने लिहिलं पाहिजे, कोणत्या स्टेपनुसार गेलं पाहिजे, तर हे आपण समजून घेऊयात. स्ट्रक्चरचा पार्ट. आता स्ट्रक्चरचा पार्ट सुरुवात होते इंट्रोडक्शन पासून. लक्षात घ्या, इंट्रोडक्शन जी आहे तर ती किती लाईन मध्ये असले पाहिजे. जर तो क्वेश्चन 10 मार्क्सचा असेल, जर तो क्वेश्चन 10 मार्क्सचा असेल तर इंट्रोडक्शन तुम्ही 1 ते 2 लाईन मध्ये लिहिली पाहिजे. जर क्वेश्चन 20 मार्क्सचा असेल तर ती इंट्रोडक्शन तुम्ही 3 ते 4 लाईन मध्ये लिहिली पाहिजे. आता लक्षात घ्या की जे इंट्रोडक्शन आहे तर त्याच्यामध्ये काय आलं पाहिजे. पहिली गोष्ट, आता जसं की आपण क्वेश्चन पाहिला क्लायमेट चेंज, तर तुम्ही काय करू शकता, जे कीवर्ड आहेत तर त्याला अजून इलॅबोरेट करून लिहू शकता. म्हणजे क्लायमेट चेंज विषयी लिहू शकता इंट्रोडक्शन मध्ये, किंवा दुसरी गोष्ट तुम्ही रिपोर्ट विषयी लिहू शकता, किंवा अजून याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही की जे तो जो इश्यू आहे तो करंटमध्ये का आहे याच्याविषयी लिहू शकता. सो अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता की इंट्रोडक्शनची सुरुवात करू शकता. लक्षात घ्या, इंट्रोडक्शनची सुरुवात कशी करायची आहे, तो इश्यू करंटमध्ये का आहे हे लिहू शकता, किंवा जो कीवर्ड आहे जसं की आपण क्वेश्चन पाहिला त्याच्यामध्ये क्लायमेट चेंज कीवर्ड होता, त्याच्याविषयी लिहा, क्लायमेट चेंज म्हणजे काय, किंवा रिपोर्ट एखादा असेल त्याच्याशी रिलेटेड त्याच्याविषयी लिहा, किंवा डेफिनेशन लिहू शकता. सो अशा पद्धतीने तुम्ही इंट्रोडक्शनची सुरुवात करू शकता.
सेकंड हाफ पार्ट येतो म्हणजे कोअर पार्ट आपण म्हणू शकतो, मेन आन्सरचा पार्ट येऊ शकतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे की जे क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे, जसं की त्यांनी विचारलेलं की क्लायमेट चेंजचा भारतावरती काय परिणाम होतो आणि सेकंड हाफ पार्ट होता की क्लायमेट चेंजचा हिमालय आणि कोस्टल स्टेट ऑफ इंडियावरती काय परिणाम होऊ शकतो, तर हे लिहायचं आहे. लक्षात घ्या, जो मेन कोअर पार्ट आहे आन्सरचा तो तुम्ही दोन पद्धतीने लिहू शकता. एक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह लिहू शकता. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय, पॅसेज फॉर्मॅटमध्ये लिहू शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बुलेट फॉर्ममध्ये ते आन्सर लिहू शकता. लक्षात घ्या, it's up to you तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे, तुम्ही कसं प्रेफर करता, बट I suggest की तुम्ही बुलेट फॉर्ममध्ये ते आन्सर लिहावं. 1 2 3 4 असे पॉईंट वाईज तुम्ही काय करायचं, ते आन्सर लिहिलं तर ते खूप जास्त बेटर आणि इफेक्टिव्ह राहतं. जो एक्झामिनर आहे किंवा जो पेपर चेक करणारा व्यक्ती आहे त्याला खूप इझी जातं ते आन्सर समजण्यासाठी किंवा अंडरस्टँड करण्यासाठी. सो जर तुम्ही बुलेट फॉर्मॅटमध्ये जर ते आन्सर लिहित असाल तर it will be good, more effective असेल ते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जो मेन कोअर पार्ट आहे आन्सरचा तो तुम्ही लिहायचा आहे. Last thing is conclusion. आता लक्षात घ्या की जो कन्क्लुजनचा पार्ट आहे तर तो निगेटिव्ह असला नाही पाहिजे. सर्वात पहिली डिमांड आहे निगेटिव्ह असला नाही पाहिजे, तो ऑलवेज पॉझिटिव्ह असला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही इथे कोणतंही स्वतःचं एक्स्ट्रीम ओपिनियन मांडायचं नाहीये कन्क्लुजनमध्ये. तुमचं जे काही ओपिनियन आहे तर ते बॅलन्स्ड असलं पाहिजे. आपण म्हणतो ना बुद्धाचा मिडल पाथ, राईट? गौतम बुद्ध शिकवतात आपल्याला मिडल पाथ विषयी. So same for this thing, तुम्ही तुमचं जे काही ओपिनियन आहे त्या क्वेश्चन विषयीचं जे काही कन्क्लुजन आहे ते तुम्ही बॅलन्स मांडलं पाहिजे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रीम काही लिहायचं नाहीये. दुसरी गोष्ट, ते फ्युचरिस्टिक असलं पाहिजे, वे फॉरवर्ड दाखवणार असलं पाहिजे, म्हणजे सोल्युशन फॉर्ममध्ये ते असलं पाहिजे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्ही कन्क्लुजन जे लिहिणार आहात ते असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, याच्या व्यतिरिक्त तो हा मेन पार्ट होतो म्हणजे आपला आन्सरचा, जे आपल्याला आन्सर लिहायचं आहे ते कशा पद्धतीने असलं पाहिजे हे आपण डिस्कस केलं. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की जे मार्जिन आहे, म्हणजे UPSCच्या आन्सर शीट पहा किंवा जे MPSCचे असेल, अगदीच UPSCच्या पातळीलाच कन्सिडर करून ते असेल, तर मार्जिनच्या बाहेर तुमचं आन्सर गेलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे उत्तर लिहित आहात तर ते उत्तर जितकं वर्ड लिमिट दिलेलं आहे त्या वर्ड लिमिट पर्यंतच लिहायचं आहे, ते वर्ड लिमिट तुम्ही क्रॉस करायचं नाही. समजा जर एखादा क्वेश्चन 150 वर्ड्समध्ये आहे किंवा 250 वर्ड्समध्ये आहे तर तुम्ही तेवढ्याच वर्ड लिमिटमध्ये ते आन्सर लिहायचं आहे, त्याच्या पुढे जाऊन तुम्ही काहीही लिहायचं नाही किंवा मग ते चेक केलं जाणार नाही आन्सर. ठीक आहे, सो अशा पद्धतीच्या काही बेसिक सूचना आहेत. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, 20 क्वेश्चन असतात, प्रत्येक क्वेश्चनला 9 मिनिट. सो असं कन्सिडर करता आपल्याकडे टाइम फार कमी राहतो. एखादा क्वेश्चन जर तुम्हाला नाही जमत आहे, सॉल्व्ह करायला नाही जमत आहे, तर त्याच्यावरच स्टक नाही राहायचंय, कारण टाइम अगदीच फार कमी असतो आणि प्रत्येक मिनिट कसा निघून जातो एक्झाममध्ये हे आपल्याला समजत नाही. सो अशा वेळेस तुम्ही काय करायचंय की जो क्वेश्चन नाही जमत त्याच्यावर स्टक नाही राहायचंय, नेक्स्ट घ्यायचा. ठीक आहे. सो या बेसिक गोष्टी आहेत त्या आपण सर्वांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे एखादा आन्सर लिहिताना काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आपण डिस्कस केलं. सो ओव्हरऑल याच्याविषयी मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे की एखादा आन्सर कसं लिहावं आणि प्रोग्राम विषयी सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकता मला. ऐश्वर्या, ज्योती, जर प्रोग्राम विषयी तुम्हाला काहीही क्वेश्चन किंवा डाऊट्स असतील Answer Writing संदर्भात तर तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता.
नाही मॅडम.
हां, येस,
काही डाऊट नाही.
please repeat again.
नाही मॅडम, काही डाऊट नाही.
Okay, doubts नाही आहेत. ज्योती, जर आपल्या प्रोग्राम विषयी काहीही डाऊट असेल तर विचारू शकता ज्योती. ओके, तर लक्षात घ्या, हा जो काही आपला प्रोग्राम आहे, आपण Answer Writing करणार आहोत, याच्या व्यतिरिक्त मला काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत तेही सांगायला आवडेल. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे एखादा Answer Writing करण्यासाठी काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कॉन्टेंट, आणि जे काही कॉन्टेंट आहेत त्याच्या नोट्स आहेत का तुमच्याकडे, त्याचं तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन केलेलं आहे का, ह्या गोष्टी सुद्धा मॅटर करतात. सो आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही लँग्वेज कोणती चूज करताय.
आणि जर तुम्ही MPSCचा विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला इंग्लिश आणि मराठी लँग्वेज आहे. सो जेव्हा कधी लँग्वेजचा प्रश्न येतो तर मी म्हणेल की तुम्ही आधी एसे त्या लँग्वेजमधून लिहून पहा. समजा जर तुम्हाला इंग्लिश लँग्वेज ठेवायची आहे तर तुम्ही इंग्लिशमधून एसे चांगला लिहू शकता का, तरच तुम्ही ती लँग्वेज चूज करा. जर मराठीमधून चांगलं लिहू शकता तर मराठी चूज करा. सो लँग्वेजचा जो काही तुमच्या मनामध्ये जर काही अजूनही डाऊट्स असतील लँग्वेज विषयी, कोणती लँग्वेज चूज करायची, तर ते आधी क्लिअर करा, म्हणजे तरच तुम्ही आन्सर रायटिंगसाठी ती लँग्वेज चूज करा. सो या गोष्टी, बेसिक गोष्टी तुमच्या माइंडमध्ये आधी क्लिअर असल्या पाहिजेत, तर मग आपण चांगल्या पद्धतीने Answer Writing सुरू करू आणि त्या पद्धतीने तुमची तयारी सुद्धा करून घेऊ. So this is all for today. हे आपलं इंटरॅक्टिव्ह सेशन होतं आणि आपण 10 तारखेपासून आपली बॅच सुरू करतोय. प्रायव्हेट ग्रुप असेल तो, तिथे तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा, ॲडमिशन घ्या आणि hope so and all the best for you all. Thank you.